नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे होलिकोत्सवातील पुढील भाग आज प्रसारित होत आहे. आपण मागच्या भागात पाहिलं की कृत्याने ह्या प्रल्हादावर त्रिशूळ फेकलं आणि त्रिशूळाचे तुकडे झाले. आता पुढील श्लोक पाहू. अपापे तत्र पापैश्च पातिता दैत्यजायकैः तानेव सा जघानाश कृत्या नाशं जगामच. हिरण्यकश्यपूच्या पापी राजपुरोहितांनी निष्पाप प्रल्हादावर या कृत्या नावाच्या राक्षसीचा प्रयोग केला होता. त्या कृत्या जी राक्षसी होती त्या राक्षसीने तो आपला त्रिशूल भस्मसात झाल्यानंतर त्या राजपुरोहितांवरच वार केले आणि त्यांनाच अग्नीत भस्म करून टाकलं. त्यानंतर ती कृत्या राक्षसीसुद्धा अग्नीत जळून खाक झाली. म्हणजे तो राजपुरोहितांनी जी की कृत्या राक्षसी निर्माण केली होती ती त्यांच्यावरच उलटली आणि राजपुरोहितांनाच तिने नष्ट करून टाकलं, भस्म करून टाकलं. कृत्यया दह्यमानांस्त्वान विलोक्य समहामतीः त्राहि कृष्णेत्यनंतेति वदन्नभ्यवपद्यत. या कृत्या नावाच्या राक्षसिणीद्वारे राजपुरोहितांना जळताना पाहून त्या निष्पाप प्रल्हादाचं हृदय कळवळलं. हे भगवंता, हे कृष्णा, हे अनंता, त्यांना वाचव अशी प्रार्थना प्रल्हाद करू लागला. प्रत्यक्ष खरं पाहता प्रल्हादाचं ते शत्रू होते, म्हणजे त्यांनी प्रल्हादावर या राक्षसीचा प्रयोग केला होता, तरीसुद्धा ते जळू लागल्यावर त्यांच्याविषयी करुणा प्रल्हादाच्या मनात दाटून आली आणि त्यांना वाचव अशी प्रार्थना भगवंताला प्रल्हादाने केली. आता ह्या प्रसंगी एक नारद पुराणातील एक श्लोक आपण इथे पाहूया. होलिका राक्षसी चेयम प्रल्हाद भयदायिनी. इथे होलिका राक्षसीचा उल्लेख आपल्याला दिसतो. होलिका नावाची अशी राक्षसी होती की तिने प्रल्हादाला भय दिलं. प्रल्हाद भयदायिनी, प्रल्हादाला तिने घाबरवलं, अशी राक्षसी होती. पण तू कुठेही होलिका राक्षसी ही सिंहिका होती आणि ती हिरण्यकश्यपूची बहीण होती आणि त्याच्यामुळे आपण तिला जाळतोय होळीच्या दिवशी, असा कुठेही उल्लेख नाही आहे पुराणांमध्ये सुद्धा. मग खरा उल्लेख आहे तर कृत्या नावाच्या राक्षसीचा नाश ह्या फाल्गुन पौर्णिमेला झाला म्हणून त्या दिवशी होळी साजरी करतात. कृत्या नावाच्या राक्षसीने प्रल्हादावर प्रहार केला आणि ती स्वतः जळून गेली त्या ठिकाणी तिथे. त्याच्यामुळे कृत्या राक्षसीचा जो दहन दिवस तो होळीचा दहन दिवस म्हणून होलिका दहन त्या दिवशी करतात. इथे होलिका ही हिरण्यकश्यपूची बहीण आणि तिला ब्रह्मदेवाकडनं वरदान मिळालं होतं की आग तिला जाळू शकणार नाही. ही अशी कथा कुठल्याही पुराणामध्ये स्पष्टपणे लिहिलेली आपल्याला सापडणार नाही. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.